नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात अतिवृष्टी आणि पूरग्रस्त परिस्थितीमुळे बऱ्याच शेतकरी मित्रांचं पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. राज्य सरकारने सुमारे 32,000 कोटी रुपयांचं पॅकेजसुद्धा जाहीर केलेलं होतं, परंतु बऱ्याच शेतकरी मित्रांना अजून या 32,000 कोटी रुपयाचा एकही रुपया त्यांना मिळालेला नाही. बरेच शेतकरी संतप्त आहेत की राज्य सरकार ही जी रक्कम आहे तर ती दिवाळीच्या आधी सर्व शेतकरी मित्रांना देणार होती, परंतु मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना याचा एकही रुपया अजून मिळालेला नसल्याने बऱ्याचकडे याबाबत तीव्र प्रतिसादसुद्धा नोंदवला जात आहे. याबाबत प्रश्न स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारला गेला तर तेव्हा त्यांनी काय प्रतिक्रिया दिली, तुम्ही स्वतः ऐका.
आता याच्यामध्ये निधीची कुठलीही कमतरता उरलेली नाही. फक्त आपण एक समजून घेतलं पाहिजे की याची प्रोसेस आहे, त्या प्रोसेसमध्ये दोन वेळा याद्या व्हॅलिडेट कराव्या लागतात. कारण जसं कोणी पात्र सुटू नये तसंच कोणी अपात्र किंवा जो एलिजिबल नाही त्याच्या खात्यामध्ये पैसे जाऊ नये याकरता याच्यात मोठ्या प्रमाणात आपल्याला त्याचं रिव्हॅलिडेशन करावं लागतं. एक सुदैवाने ॲग्रीस्टॅकचा डेटा असल्यामुळे ॲग्रीस्टॅकचे जे अकाउंट होल्डर आहेत या कोणाचंही आम्ही ई-केवायसी करत नाही आहे, अन्यथा ई-केवायसीलाच एक महिना लागला असता. फक्त एखाद्या केसमध्ये जिथे ॲग्रीस्टॅकमध्ये नाव नाही आणि एलिजिबिलिटी आहे त्यांचंच केवळ ई-केवायसी आपण करतोय. त्यांनाही आपण पहिले मदत देऊ, त्याच्यानंतर मग ई-केवायसी करू असाही निर्णय आपण केलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो की जवळपास आपण त्या ठिकाणी जी थेट मदत आहे त्यापैकी 8,000 कोटी रिलीज केली आहे, 11,000 कोटी आज रिलीज आपण करतो आहोत आणि आता ती आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जायला सुरुवात झालेली आहे.